मनसेचे इगतपुरी इथे आजपासून तीन दिवस शिबिर, जिल्हा आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे करणार मार्गदर्शन. ठाकरे बंधू केवळ मंचावर एकत्र, मात्र प्रत्यक्षात कधी, कार्यकर्त्यांना संभ्रम. मनसे नेत्यांची सुद्धा युतीच्या चर्चांवर चुप्पी. किरकोळ बाजारामध्ये भाज्यांचे दर कडाडले. वटाणा दोनशे चाळीस, गवार फरसबी दोनशे. नारळाचं उत्पादन घटल्यामुळे खोबरेल तेलाच्या किमतीतही तीन पटीनं वाढ. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा या यात्रेचा आज समारोप. पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या चिलगमा इथे होणार भेट, दुपारी जाहीर सभेचं आयोजन. कोकणासह विदर्भामध्ये अतिवृष्टीचा इशारा. पुणे सातारा घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. महाराष्ट्रासह उत्तरेकडील राज्यांना सुद्धा अलर्ट. महाराष्ट्रामधील वीस हजारपेक्षा जास्त बार आणि रेस्टॉरंट आज बंद. सरकारनं केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ बार आणि परमिट रूम असोसिएशनकडून राज्यव्यापी संपाची हाक. बिहारच्या मतदार याद्यांमध्ये शेकडो बेकायदा नेपाळ, म्यानमार, बांगलादेशी नागरिकांची नावं. निवडणूक आयोगामधल्या सूत्रांची माहिती. आढाव्याच्या नंतर तीस सप्टेंबरला होणार नवी मतदार यादी. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालचा संसार मोडला. पारुपल्ली कश्यपपासून सात वर्षांनी विभक्त. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा एल्गार. एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडल्यास मागे फिरणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमल्ला बागची यांच्या खंडपीठासमोर होणार सुनावणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस maza news.